हॅलो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आता तुमचं माझ्या चॅनलवरती खूप जास्त स्वागत आहे. तर आता तुम्हीसुद्धा माझ्यासारखे आहात ज्यांना जेवण बनवता थोडंही येत नाही, तर त्यासाठी आपण मास्टर मम्माकडून, मास्टर शेफ मम्माकडून काही रेसिपीज घेतल्या आहेत, त्या आपण करणार आहोत. तर तुम्हीसुद्धा बॅचलर आहात, तुमचं लग्न होणार आहे आणि तुम्हाला जेवण बनवता येत नाही, तर तुम्ही ही सिरीज बघा. याचे खूप सारे सिरीज येणार आहेत ज्याने तुम्ही जेवण बनवायला शिकणार आहात. तर चला, आजचं आपलं बेसिक आहे वरण आणि भात. हे खूप बेसिक आहे, पण तरी पण आपण जे लोक माझ्यासारखे आहेत ज्यांना जेवण बनवता नाही आहेत त्यांच्यासाठी हे खूप चांगली गोष्ट की मी करते. जे माझे व्ह्युअर्स आहेत, जे मे बी इकडचे असतील किंवा बाहेर इथले पण असू शकतात राज्यामधले, तर त्यांच्यासाठी पण हे कसं बनवतो आपलं महाराष्ट्रीयन वरण भात, तर आपण त्याच बनवणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. तर हॅलो, तर आता आपल्याला तुरीची डाळ शोधायची आहे आणि माझी मम्मी बाजारामध्ये गेली आणि मला माहीत नाही ती तुरीची डाळ कुठे आहे. एवढे सगळे डब्बे मम्मीने वर लावले, तुम्ही बघा. आणि आता आपण शोधूया ती डाळ कशामध्ये आहे. चला पटकन शोधूया. ॲक्च्युली ते याच्या आत मला हे जेवण बनवायचं आहे, डाळ भात म्हणजे वरण भात.
अगं या डब्यानी बघ ना स्नेहा.
आणि माझ्या आजीचा आवाज चालूच असणार आहे.
हा डब्यात बघ या बाजूच्या. तो नाही डबा.
कुठला?
हा टाकी टाकी.
तर मला आजीने सांगितलं इकडे एक टाकी आहे, तिथे बघून आता आपण बघूया आहे का. अरे वा आई, आपल्याला डाळ मिळाली. सो मला डाळ मिळाली आहे.
आहे का? दाखव इकडं तुरीचे कसा न्यायची.
आई मला कळतं, एवढं तरी मला कळतं.
दाखव पण.
तर आता आपण डाळ बनवणार आहोत, म्हणजे वरण बनवणार आहोत. ही आहे तुरीची डाळ. तर आपल्याला काय काय लागणार आहे मी तुम्हाला ते दाखवते. एक तर मला असं डायरेक्ट बनवता येत नाही किंवा वेळ लागतो, तर मी घेतला आहे हा कुकर. आपल्याला एक वाटी मी डाळ घेतली आहे, कारण आमच्या घरामध्ये आम्ही 4-5 जण आहोत, तर डाळ घेतलेली आहे तुरीची. नंतर शिजवायची आपल्याला ती. तर एक टमाटा घेतला आहे, 3 मिरची घेतली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि हळद घेतली आहे. तर हे आपल्याला शिजवण्यासाठी, डाळ शिजवण्यासाठी एवढे इन्ग्रेडियंट्स लागणार आहे, ते मी ते तुम्हाला दाखवलेत. नेक्स्ट स्टेप बघूयात आपण. मी हे पहिला कुकर धुवून घेते. कुकर घेतलाय, एक वाटी डाळ घेतली आहे मी, जी सफिशियंट आहे मला वाटतं, पण मला वाटतं अजून थोडीशी घेऊया कारण आमच्या घरामध्ये जास्त खातात. तर मी अजून थोडीशी डाळ ॲड करते. तुम्हाला जितकी हवी असेल तुम्ही घेऊ शकता. आता मी जे बनवत आहे ते 5 ते 6 लोकांसाठी डाळ होईल अशी बनवते, 1.5 एवढी. ही डाळ आता धुवून घेते मी.
सो धुवून घेतली. आता मी चांगलं पाणी घेतलंय. मी 2 ग्लास एवढं पाणी घेतलं असेल याच्यामध्ये. टमाटा आहे आणि हे मिरच्या मी धुवून घेतल्या, तरी मी धुते. मिरची आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही आता बघा मी याच्यामध्ये 2 ग्लास एवढं पाणी टाकलं आहे, छोटा ग्लास. आता याच्यामध्ये मी जी मिरची आहे, 2 मिरची, 2 ते 3 मिरची आहे ते मी टाकते. Then मी एक हा जो टमाटा आहे जो मी कापलेला होता तो मी टाकते. Then मी याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते, तुम्हाला जितकं रंग हवा असेल तेवढा. आणि हळद खूप चांगली असते बॉडीसाठी. मी याच्यामध्ये नमक घेतलेलं आहे, नमक खूप जास्त नाही आहे, थोडंच आहे. तर नमक टाकते, मीठ टाकले. आता याला आपण मिक्स करूया आणि कुकर लावूया. आपण याच्या 7 ते 8 शिट्ट्या आता काढून घेणार आहोत. कुकर हा लावून घेतला आहे मी चांगला. हे एकदा चेक करायचं मध्ये मध्ये, हे ओके आहे का. आणि फ्लेम मी फास्ट ठेवली आहे याची, तुम्ही बघू शकता फास्ट फ्लेम आहे. आता स्टेप 2, आता आपण डाळीला फोडणी देणार आहोत. तेलाचा डब्बा घेतला आहे, तेल घेतलं आहे, असं आपल्याला टोप लागेल फोडणी देण्यासाठी. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते. मीठ घेतलं आहे, हळद घेतली आहे, जशी रिक्वायरमेंट आहे तसं, 1 ग्लास पाण्याचा. हे आहे जिरं आणि मोहरी 1-1 चम्मच घेतला आहे. कढीपत्ता 7 ते 8 पाकळ्या. हे आहे लसूण, ते पण 7 ते 8 पाकळ्या आहेत. कोथिंबीर जेवढी तुम्हाला रिक्वायरमेंट आहे. आणि आपली डाळ झाली आहे, हे बघा छान फोडणी देऊन झाले, छान मस्त झाली आहे. एवढी ठेवायची तुम्ही अशी. आणि आता आपण डाळ बनवायला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण 2 चम्मच तेल टाकणार आहोत. थोडंसं नॉर्मल गरम होऊ द्या तेल. तेल जसं गरम होतं आहे तसं आपण बाकीच्या गोष्टी टाकू. असं सध्या आता माझ्या किचनची हाल आहेत, क्लीनच आहे, असं काही एवढं हे नाही. डाळ बघा आपली किती छान झाली आहे. तर हे नॉर्मल गरम होऊ द्या. आपण याच्यामध्ये पहिला कढीपत्ता टाकणार आहोत. बघितला, असं होतं. सो बी केअरफुल, स्लो ठेवा. कढीपत्ता टाकायचा आहे. Then काळा झाला. त्याच्यामध्ये आपण टाकलं आहे लसूण, then काय म्हणतात जिरं मोहरी. प्लीज माझ्यासारखं करू नका, पूर्ण काळा करून दिला मी, कारण मी एका हातात मोबाईल पकडला.
स्लो फ्लेमवर ठेवा, अशी चूक तुम्ही करू नका. पुन्हा काळा काळा झालाय पण काय नाही, आपण त्यांना तसंच खायला देऊ. आता याच्यामध्ये आपण थोडं डाळीचं टाकणार आहोत. ओके, आता मी पूर्ण डाळ याच्यामध्ये टाकून घेते. सो पूर्ण डाळ आता मी याच्यामध्ये टाकून देते. यामध्ये थोडंसं मी पाणी टाकलंय कारण डाळ आपली चांगलीच घट्ट आहे, तर हे थोडं पाणी टाकून देऊ. डाळीचा रंग किती छान आहे, मला नाही वाटत हळद टाकायची काहीही गरज आहे. मिक्स करूया छान आणि याला उकळ येऊ देऊया. तुम्ही बघू शकता आपली डाळ छान आता उकळत आहे. आता इथे कोथिंबीर आहे, आपण कोथिंबीर टाकूया चांगली आणि उकळून देऊया तिला. कोथिंबीर तुम्ही टाकली ना डाळीची टेस्टच खूप छान होते. मध्ये टेस्ट घेऊन बघायची. सो डाळ खूप छान बघा, रंग पण छान आणि छान दिसते. तिला थोडीशी अजून उकळू द्या. तोपर्यंत हे माझ्या भावाचं काम चालू आहे, सगळं पाडापाडी. आता आपण कुकर लावलेला आहे, हा डाळीचाच कुकर आहे, ज्याच्यानंतर मी डाळ काढून घेतली त्याच्यामध्ये आणि नंतर त्याच्यामध्ये राईस लावला आहे. 3 शिट्ट्या होऊ द्यायचे, 5 फ्लेम आहे. हा इथे शिरो बसलेला आहे. शिरो शिरो बघत नाही गेंडा. आणि डाळ पण होईल, भात होईल, भाजी बनणार आहे. पण ही भाजी जर तुम्हाला बघायची असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती दाखवेल आणि दुसरी कोणती तरी भाजी दाखवेल. सध्या ही भाजी मला माहीत नाही, जेव्हा मला रेसिपी माहीत होईल तेव्हा मी बनवेल. आणि हे लोक सगळे खात बसलेत. आता याचा शिट्टी वाजेल कुकरची. आपण कुकर बरोबर लावलाय. इथे दुसरी भाजी मी बनवतेय, पण मी ती रेसिपी सांगणार नाही कारण मलाच येत नाही.
हो पटकन चल. 1 2 3. सो आपली लास्ट शिट्टी झालेली आहे आणि आता आपण याचा गॅस बंद करूया. आता थोडंसं थंड होऊ देऊ, तोपर्यंत माझा हा बघा भाजी जळाली आहे, मी ही बनवते. तर आता आपण बघूया माझ्या भाताचा राईस. <laughs> माझ्या भाताचा काय बोलतात ग, पकड ग मम्मी जरा पकड.
भाताचा राईस भात शिजलाय. राईस कसा शिजला आता बघ.
राईस शिजला आहे की नाही बघूया. घे, मलाच नको दाखवू, हे पण दाखव. तर आता शिट्टी वर करायची पण गरज नाही पडली. मला भात छान झालाय, तुम्ही बघू शकता. चांगला दिसतोय का? थोडंसं जवळ आहे ना, म्हणजे तू त्या लोकांना दाखव माझा राईस किती चांगला आहे.
हो, छान दिसते.
हां झालाय. आता आपण काढून घेऊया. ठीक.
ओके, तर व्हेज पण चालायला शिकलाय बापासारखा.
तर माझे डाळ भात मम्मीने जे मी बनवले ते वाढते आणि पप्पांना डाळ खूप जास्त आवडली.
बापाच्या पुढे टाइम आहे आता. लय भारी दिसतो.
Thank you. आता टेस्ट करेल की डाळ कशी बनवली आहे आणि तुम्हाला सांगेल. याच्यामध्ये भात नाही ठेवला आहे कारण जागा नाही आहे आणि सगळं जेवण मी बनवले आज. आणि आता मी टेस्ट करून सांगते की कसं बनवलं.
जेवण छान आहे. डाळ मला खूप आवडली, एकदम very nice डाळ आवडली.
Thank you, thank you so much.
आणि मेथी भाजी आणि फ्लावरची आणि वाटाणा बटाटा ही पण भाजी छान आहे.
Okay,
पण डाळ एकदम खूप छान झाली.
thank you so much. सोबत ट्राय करते.
दीड भाकरी तुकडा दिला.
तुम्ही बनवू शकता घरी, नक्कीच छान झाली. भले त्याच्यामधला ह्याला काय बोलतात कढीपत्ता थोडासा जळलेला फोडणी देताना, पण टेस्टी झाली आहे.
बाकी.
मालदीववाला बघितला? मालदीववाला ब्लॉग बघितला का?
अरे कुठला तरी लाव. हा बघ.